कोल्हार भगवतीपूर येथील 3.5 शक्तिपीठ असलेल्या तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हारची भगवती माता आणि वणीची सप्तशृंगी माता असं 3.5 शक्तिपीठांचं एकत्रित वसतिस्थान असलेलं महाराष्ट्रातील एकमेव तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेलं कोल्हार भगवतीपूर या गावामध्ये भगवती मातेची यात्रा उत्सव सुरू आहे. या यात्रा उत्सवामध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून चालू असलेल्या स्टॉलवर मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थाला मागणी आहे. त्याचबरोबर आज कोल्हार येथील ज्येष्ठ मंडळीसुद्धा यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी स्टॉलवर भेट दिलेली आहे, त्या ठिकाणी आस्वाद घेत आहे खाद्यपदार्थांचा. तर आपण त्यांच्याशी बोलूया की आपण आतापर्यंतची यात्रा आणि यावर्षीची यात्रा यामध्ये आपणाला काय फरक जाणवतो. तर मी ज्येष्ठ अशोक शेठ असावा यांना तर एक मिनिट, काय वाटतं तुम्हाला दरवर्षीची यात्रा आणि यावर्षीच्या यात्रेमध्ये?
काय बोलायचं? नाही, दरवर्षी यात्रा ही तर भरतेच आपल्याकडे, सव्वा महिन्याची यात्रा असते. परंतु अलीकडे यात्रेमध्ये फक्त लोक दर्शनापुरते येतात आणि निघून जातात. ते यात्रा उत्सवाचा जो काही आनंद आहे तो गावाला किंवा आलेल्यांना तो काही याच्या अगोदर मिळत नव्हता. पूर्वी आम्ही लहान होतो त्यावेळेस यात्रेचं एक आगळं वेगळं महत्त्व होतं आणि ती यात्रा एक वेगळ्या प्रकारची होती, कारण की त्यावेळेला कुठलं हे नवीन टेक्नॉलॉजी नव्हती, काही मीडिया नव्हतं आणि दळणवळणाची काही फार मोठी साधनंही नव्हती. परंतु लोक आजूबाजूची खेड्यावरची आणि एक व्यापार उद्योगाच्या उद्देशाने यायची आणि दर्शन करून त्याच्यामध्ये सर्व वर्षाचा मसाला असेल, भांडी असतील किंवा इतरही काही गोष्टी असतील तर ते खरेदी करत होते. आणि यात्रेचे 2-3 दिवस अतिशय महत्त्वाचे राहायचे. हंगामा मोठ्या पद्धतीचा भरायचा, त्याच्यानंतर त्या हजेऱ्या व्हायच्या, शर्यती व्हायच्या आणि तो एक वेगळा आगळा आनंद राहायचा. गावातले सगळी प्रमुख प्रमुख मंडळी त्याच्यामध्ये सक्रिय राहायची. वेगवेगळ्या कलावंतांचे तमाशे त्यावेळचे ते मोठ्या स्वरूपामध्ये यायचे. पण आता अलीकडे ते सगळं बंद झालं आहे आणि आजच्या युगाच्या दृष्टीने, नवीन तरुणाईच्या दृष्टीने, कारण की खरेदीला काही फार महत्त्व राहिलेलं नाही अलीकडच्या युगात, परंतु एक आनंद घेणं आणि खेळण्या, आता हे नवीन जे काही आलेले नवीन खेळण्या, त्या मुलांना घेऊन येणं, त्याचा आनंद त्यांनाही देणे, आपणही घेणे आणि हे जे वेगवेगळे अल्पबचत गटांचे किंवा इतर छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी जे इथे स्टॉल लावलेत, तर त्याचा एक आगळा वेगळा आनंद आहे. आता आम्ही त्या दृष्टीने इथं बघायला आलो आहे. आता इथे त्या गाड्यांनी अतिशय सुंदरसा असा इथे स्टॉल लावला आहे. संजय शिवलेकर असतील किंवा आता हे जोरेहून आलेले खास जे आहेत मांडेवाले, तर त्यांचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. भरीत भाकरी, आता ह्या ची घरी मनुष्य इतकं काही व्यवस्थित बनवत नाही आणि त्याचा आनंद जो इथं मिळतो तो घरी मिळत नाही. तर अशा दृष्टीने अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन झालेलं आहे. याच्यात ज्या काही नवीन आणखीन सुधारणा करायच्या, त्याच्या काही उणीवा असतील त्या पुढच्या याच्यामध्ये सुधारवता येतील. इथे सुरेंद्र पाटील बसलेले आहेत, यात्रा कमिटीचे प्रमुख जी मंडळी आहेत तरुण, तुमचे श्रीकांत भाऊ आहेत, पंढरीनाथ आहेत. तर अशी ही इथं सगळी तरुण मंडळी आहे आणि यांनी आता याच्यात काय आणखी नवीन सुधारणा करून ह्या 11 दिवसाचा हा जो उत्सव आता या वर्षापासून आपण सुरू केलेला आहे, त्याचं स्वरूप कसं चांगल्या पद्धतीने आणि चांगलं नियोजनबद्ध करता येईल त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावा, अशी मी एक ज्येष्ठ या नात्याने त्यांना विनंती करतो. याच्यामध्ये ज्येष्ठ मंडळी आता कमी होत चाललेली आहेत, परंतु यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे पुढच्या दृष्टीनं आणि ते त्या यशस्वीरित्या पार पाडतील. याच्यामध्ये एक अजून म्हणजे तुमचं कौतुक केलं पाहिजे मीडियावाल्यांचं. त्याच्यामध्ये मग वर्तमानपत्राच्या माध्यमातून काही वार्तांकन अतिशय चांगल्या प्रकारचं, सकाळ, सारोमत, जनता आवाज वगैरे ही सर्व पत्रकार मंडळी खूप चांगल्या पद्धतीने करतायत. आजूबाजूच्या लोकांना त्याच्यामुळे चांगली माहिती मिळते आणि आजूबाजूची मंडळी आपल्या कुटुंबासह साधनासह आज येत आहेत. 7, 7:30 नंतर इथं 11 वाजेपर्यंत फार मोठी गर्दी असते आणि ते बघण्यासाठीच मी पण मुद्दाम आज इथं <laughs> आलेलो आहे. आमचे जुने जे मित्र आहेत सुरजितलाल गुलाटी, गुल्लू शेठ ज्यांना म्हणतात सगळे प्रेमाने, तेही आज इथं आहेत. तर खूप मोठा आनंद आम्हाला इथं आज खरंच मिळतोय. तर यापेक्षा आणखी काही न सांगता आता मी इथे या माझ्या बाजूलाच सुरेंद्र भाऊ बसलेले आहेत, त्यांना <laughs> विनंती करतो की त्यांनी काही आपलं मनोगत व्यक्त
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी 2 तारखेला सुरू झालेला यात्रा महोत्सव बघण्यासाठी आम्ही सगळेच, मग त्यामध्ये आयोजक आहेत, गावातील ज्येष्ठ मंडळी आहे, पत्रकार मित्र आहेत आणि भगवती देवीच्या दर्शनासाठी आलेले भाविक आहेत. आम्ही सगळेच जण या ठिकाणी मुद्दाम म्हणून इथं भेट दिली आणि खरोखर अतिशय चैतन्यमय आणि आनंदमय वातावरण यावर्षी आपल्याला कोलार भगवतीपूरच्या यात्रा महोत्सवामध्ये पाहायला मिळतं.
कोल्हार भगवतीपूरची यात्रा अशोक भाऊंनी सांगितलं तसं 1.25 महिन्याची यात्रा होती आणि पूर्वीच्या काळी एक वेगळं महत्त्व या यात्रेचं होतं. खरेदीचं एक मोठं सेंटर म्हणून कोल्हार भगवतीपूर नावारूपास आलेलं होतं. परंतु आजच्या बदलत्या युगामध्ये प्रत्येक ठिकाणीच दुकानदारी वाढली आणि ऑनलाईन शॉपिंगचं महत्त्व वाढलं. अशा परिस्थितीमध्ये यात्रेचा उत्सव कमी कमी होत गेला आणि लोकांचा मागणीप्रमाणे आपण यावर्षी दुकानांचा कालावधी यात्रेचा कालावधी 1.25 महिन्याचा आहे, परंतु दुकानांचा कालावधी 11 दिवसासाठी मर्यादित केला. आणि उद्देश हाच होता की जी गर्दी महिना दीड महिन्यामध्ये लोक दर्शनाला येतात तर ते कमी वेळेमध्ये यावे आणि एक चैतन्यमय वातावरण, गर्दी असली की थोडंसं वातावरण पण आनंदमय वाटतं, हा त्यामागचा हेतू होता. आणि असं काही नाही की 11 दिवस आपण डिक्लेअर केले म्हणजे 11 दिवस आपण ठेवणार. जर भाविकांची गर्दीचा ओघ चांगला असेल, व्यावसायिकांना चांगला व्यवसाय होत असेल तर आपण त्यामध्ये 4 ते 5 दिवस आणखी वाढ पण दुकानांसाठी देऊ शकतो. कारण व्यावसायिकांचे व्यवसाय होणं आपल्या दृष्टीनं गावाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. छोटे व्यापारी आज नैराश्यामध्ये आहे, अडचणीत आहे आणि त्यांना हातभार या माध्यमातून लागावा हा चांगला हेतू ठेवून आम्ही सगळ्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आज आपण ज्या ठिकाणी बसलो आहे तर यात्रेमध्ये, कोल्हारच्या यात्रेमध्ये फारशी मजा राहिलेली नाही. कुस्त्या, शर्यती आणि छबिना या 3 गोष्टीच यापूर्वी होत्या, परंतु त्यामध्ये यावर्षी आमचे सर्व तरुण सहकाऱ्यांनी निर्णय घेतला आणि आपण रहाट पाळणे या ठिकाणी आणायचे आणि मोठ्या स्वरूपातले आणायचे आणि त्याचा पाठपुरावा आमच्या सर्व यात्रा कमिटी आणि आमच्या तरुण मित्रांनी केला. आणि इथं समोरच आपण पाहिलं असेल की मोठे मोठे पाळणे या ठिकाणी आले आणि एक वेगळं आकर्षण लोकांना या ठिकाणी निर्माण झालं. त्यामुळं नुसतं कोल्हार भगवतीपूर आणि परिसरातून नाही तर संपूर्ण तालुक्यातून लोक आपल्या मुलाबाळांना घेऊन संध्याकाळी 7:30 नंतर या ठिकाणी आता त्यातच भरीत भर 35 ते 40 स्टॉल्स या ठिकाणी खाद्यपदार्थ आणि काही वस्तू विक्रीचे स्टॉल्स या ठिकाणी लागले. त्यामुळे एक आणखी एक वेगळं वातावरण या ठिकाणी तयार झालं. लोकांना वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची चव इथं घेता येते. अशोक भाऊंनी सांगितलं तसं की घरी तेवढं चवदार होत नाही. मला वाटतं भाऊंच्या लग्नाला आता 50-60 वर्ष झाले असेल ना, साहजिक आहे चव बदलतेच. तसं काही नाही, पण जरा बदल असलं की आणखी बरं वाटतं. आणि वेगवेगळे आता आम्ही जे भज्यांचा आस्वाद घेतला तर थोडेसे वेगळ्या पद्धतीचे भजे, इथं चुलीवरचे मांडे, शेपामटी असे जे प्रकार आपल्याकडे जे सातत्याने घरी होत नाही असे पदार्थ इथं या ठिकाणी खायला मिळालेत. आणि 2-3 तालुक्यातून या ठिकाणी बचत गटाचे स्टॉल्स आलेले आहेत. आमच्या कोल्हार भगवतीपूरच्या महिलांनी सुद्धा या ठिकाणी स्टॉल लावले आणि खूप चांगला प्रतिसाद सगळ्यांना मिळतो, हे पाहून खरंच आनंद वाटतो. या वर्षीचं यात्रा महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठलंही गालबोट अद्यापपर्यंत त्याला लागलेलं नाही.
थोड्याफार प्रमाणात किरकोळ वादविवाद झाले असतील, परंतु आता यात्रा म्हटलं की हौशे नवशे गवशे सगळ्यांची यात्रा असती, थोड्याफार प्रमाणात ह्या गोष्टी होतात. पण मी कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांचे, आमच्या सर्व कोल्हारच्या तरुण मित्रांची मनापासून अभिनंदन करील, त्यांना त्यांचे आभार मानेल की शांततेमध्ये हा यात्रा महोत्सव आजपर्यंत पार पडला आहे. उर्वरित 4-5 दिवसाचा कालावधी राहिला, 11 दिवसाचं आपलं नियोजन आहे. मी सांगितल्याप्रमाणे आता 2 तारखेपासून पाळणे आणि बाकीची सगळी दुकानं सुरू झालीत, तर ते आपण साधारणतः 12 तारखेपर्यंत ठेवण्याचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये एखाद 2 दिवस आणखी आपण वाढ करू शकतो लोकांचा प्रतिसाद बघून, कारण शेवटी यात्रा ही लोकांसाठी आहे आणि लोकांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे, प्रतिसाद चांगला आहे, शांततेमध्ये सर्व कार्यक्रम पार पडलेले आहेत. तमाशा असेल, कुस्त्या असेल, शर्यती असतील, भगवती मातेचं छबिना असेल, सर्व काही एकदम अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी यात्रा कमिटी आणि देवालय ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून झालं. या माध्यमातून मी जे आपले सर्व कोल्हार भगवतीपूर आणि परिसरातील वर्गणीदार आहेत त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी भरभरून वर्गणी दिली म्हणून हे सगळं करणं आपल्याला शक्य झालेलं आहे. आणि अशोक भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे यावर्षी जे यूट्यूबर्स आहेत, चॅनल्स आहेत, त्याचबरोबर वर्तमानपत्र आहेत, सगळ्यांनीच खूप दखल घेतली. सगळे कोल्हारचेच नागरिक आहेत आणि त्यांनी खूप दखल घेतली. खूप मोठं कव्हरेज या यात्रेला यावर्षी त्यांनी सुरू होण्याच्या अगोदरपासून तर अद्यापपर्यंत देत आहेत. त्यांचे मी ग्रामस्थांच्या वतीनं निश्चित मनापासून आभार मानेल, कारण कोल्हारची यात्रा त्यांनी महाराष्ट्रभर पोहोचवली आणि त्यांच्या प्रयत्नामुळे सुद्धा खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आपल्या सर्वांना भगवती माता यात्रा महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की शेवटचे 2-3 दिवस हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. मग पाळणे असतील किंवा स्टॉल असतील तर याचा जे कोणी राहिले असेल त्यांनी निश्चित आनंद घ्यावा, आस्वाद घ्यावा आणि या 2-3 दिवसामध्ये, उर्वरित 2-3 दिवसामध्ये आपण सहकुटुंब या ठिकाणी भेट द्यावी अशी मी आमच्या यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.